सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये अभिजित वंजारी साहेब जे बोलले त्याच्यामध्ये निश्चितपणे काही तथ्य आहे. एक विनंती आहे सरकारला, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री आणि सर्व सरकारला, की याच्यावरती जे जिल्ह्याला लोक नियुक्त केलेले आहेत ते I T वगैरे क्षेत्रातले नाहीयेत नेमके, कारण हे जे सायबर गुन्हे करणारे लोक आहेत हे दीडशे दोनशेच्या स्पीडवरती आहेत आणि आमचं नेमकं जिल्ह्याला जे अधिकारी नेमलेले आहेत ते जर क्लार्क लेवलचे आणि ह्याचे अधिकारी असतील तर हे रस्त्याने चालता चालता आता ते म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा ब्लॉक करतायत, इथपर्यंत ह्या लोकांची मजल गेलेली आहे. आणि सभापती महोदया, त्याचा ओटी नंबर वगैरे घेऊन पूर्वी काहीतरी त्याच्या बाबतीत फ्रॉड व्हायचा, पण आता ओटी नंबर वगैरे न घेता सुद्धा असे काही केसेस घडायला लागलेले आहेत की त्या संबंधित व्यक्तीचा ओटी नंबर नाही, कोणती तरी एखादी पोस्ट टाकायची आणि ह्याला लाईक करा म्हणायचं आणि त्याला काही लोकांनी लाईक केलं की बरोबर त्याचा ओटी नंबर त्या माणसाकडे जातोय आणि त्याच्या बँकेतलं अकाउंट साफ करण्यात आलं. हजारो कोटी रुपये अशा प्रकारे साफ केले जात आहेत. मग मी बीडला त्या दिवशी त्या त्यांच्याकडे गेलो, म्हणलं याच्या याला काय पर्याय, तर ते म्हणाले की हे आता आम्हाला मुंबईला पाठवावं लागेल. मुंबईवाल्या लोकांना विचारलं ते म्हणले टी सी एस ला बँगलोरला पाठवावं लागेल, तिथं सरकारने नियुक्त केलेली एक हे आहे आणि त्यांना विचारून मग याच्या बाबतीतला, आणि तिकडे विचारलं तर ते म्हणले आमच्याकडं बरंच काही पेंडिंग आहे, तुमचा नंबर ज्यावेळेस लागेल त्यावेळेस. मग असं जर असेल, माझी विनंती एकच आहे की ह्या I T क्षेत्रातले जे तज्ज्ञ आणि ज्यांना या याच्यातलं जास्त कळतंय सायबरच्या बाबतीतलं, असे लोक नियुक्त करण्याची आवश्यकता आहे, अशा प्रकारची माझी या ठिकाणी विनंती आहे. कारण